नमस्कार मित्रांनो, आज मावळ केसरी बैलगाडा शर्यत घाट करंजगाव फाटी येथे श्री लक्ष्मण ड्रायव्हर नगर येथून आले आहेत. मित्रांनो, नगर येथील लक्ष्मण ड्रायव्हर यांनी आपल्यासोबत एक खोंड आणला आहे, फायर खोंड आहे. मित्रांनो, लक्ष्मण ड्रायव्हर यांनी बैलगाडी क्षेत्रात राहून थोड्या दिवसात जे आपलं नाव कमवलं ते कशा पद्धतीने आपलं बैलगाडा क्षेत्र सांभाळता सांभाळता डेव्हलप केलं हे थोडक्यात आपण त्यांच्याशी गप्पा मारून पाहूया. नमस्कार सर. शेठ, तुमचं नाव सांगा सर.
लक्ष्मण पांडुरंग आयनोर, राहणार मेळणी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, शिर्डी.
शेठ, तुम्ही जॉकी काम करता. तुम्ही मावळ तालुका आणि पुणे जिल्हा, तसं तुम्ही साताऱ्याच्या बऱ्याच भागात गाडी नामांकित तुम्ही जॉकी आहात. ते तुमचा हा छंद कधीपासून आहे?
22 वर्ष झाली.
22 वर्षापासून.
फक्त गाड्या
कसा लागला आता?
शाळेत असताना गावात दोन तीन खेळ होते, मग त्यांच्या संग आपण हे शाळेत दप्तर टाकून तसंच बाहेर झालो त्यांच्या संग गाडीत बसून. त्याच्यानंतर आपल्याला नाद लागला बैलगाडीचा.
बरं, ती तुम्ही जी गाडी हाकायचा ती म्हणजे कुठले मालक, तुमची स्वतःची होती का असं म्हणजे घाटावरची?
नाही, सुरुवातीला स्वतः एक बैल घोडा घेतला, गावरान घोडा समजा असा पाहुण्यांचा होता, एक गोरा आणला, तिथून मग ड्रायव्हर झालो स्वतः.
हां,
पहिल्यांदा ड्रायव्हर होता, 2-3 वेळेस पडलो पण गाडीवरून, नंतर ड्रायव्हर झालो.
कुठली कुठली बैल आणली तुम्ही नामांकित?
मग टॉपचे सगळे बैल आणले,
ते बैल काही ठराविक बैलांची नावं सांगा.
वजीर, बादल, याच्या राणा, सगळे टॉपचे बैल आणले.
बादल पंढरी शेठ फडकेंचा, पंढरी शेठ फडकेंचा बादल तुम्ही बिनजोडला पण म्हणजे जॉकी केलं.
फडक्यांचा बादल दीड 4 वर्ष गाडी हाकलली मी फडके शेट.
फडके शेठ, फडके शेठचा कसा अनुभव काय तुम्हाला?
फडके शेट म्हणजे रॉयल माणूस होता, तसा माणूस होणारच नाही. गाडी हो नाही हो, कधी कोणावर राग नाही, रोष नाही, काहीच नाही.
मानधन वगैरे द्यायचे का तुम्हाला?
मानधन द्यायची ते आपण मागत नव्हतो. ज्या दिवशी गुलाल होईन त्या दिवशी ते मानधन द्यायचे.
बर,
जरी गुलाल नाही झाला तरी आपण कधी म्हणलं नाही पैसे. दुसऱ्या मैदानात ते बारबार देऊन टाकायचे ते पैसे.
अच्छा. फडके शेठचं नियोजन कोण करायचं मग?
फडके शेटचं मुलं राहायचे, शेट स्वतः राहायचे, बाकी मेंबर राहायचे.
तुम्ही करायचं का नियोजन?
नाही, आपण फक्त गाडी हाकलत नियोजन करतो. बैल बाबा वाटला बाबा बैल कुठला टाकायचा, काही शेटने सांगितलं बैल चालन नाही चालन एवढं सांगत होतो, कुठला बैल टाकायचा.
ते गाडी आहे. फडके शेठचा कुठला कुठला बैल आणला तुम्ही?
वजीर बादलची गाडी हाकली आपण.
वजीर आणि बादल.
हा, नंतर दुसऱ्या बैल गुलाल भरपूर गुलाल
गुलाल झाला का? नामांकित गुलाल कोणता त्यांचा?
नामांकित घोटचा साजा आणि तेजा ही गाडी ना 7-8 वेळेस शेटला टाकलो होतो मुंबईमध्ये. त्या गाडीचे गुलाल घेऊन दिला. त्यानंतर DSP वाल्यांनी 7-8 वेळेस टाकलं होतं. तिकडे गाडी झाली होती पुण्यामध्ये गुजरवाडीत, 11 लाख रुपयाची रेस म्हणजे महाराष्ट्रात कधीच झाली नव्हती एवढी. ती गाडी आपण आणली तिथं. त्यावेळेस माझ्या समोर 7-7 लाख रुपये शेटने असे वाटलं आपल्याला पण 55,000 रुपये बक्षीस दिलं.
अच्छा, म्हणजे एका वेळेस 55,000 एकट्टा दिले.
एक कट्टा दिले तरी म्हणे अजून पाहिजे का? शेटला म्हणलं बाद झालं म्हणलं, अर्ध्या मिनिटात एवढे पैसे भेटलेले झाले.
पंढरी शेठच्या बद्दल जर बोलायचं म्हटलं तर थोडेसे पण आता तुम्ही पंढरी शेठच्या नंतर अजून कुठल्या कुठल्या मोठ्या शेठच्या गाड्या हाकल्या?
जयेश पाटीलच्या
DSK.
Jayesh Patil Sonarpada.
अच्छा, सोनार पाटील, जयेश पाटीलचं.
जयेश पाटील.
अच्छा, तर तुम्हाला सगळ्या आतापर्यंतच्या टॉपच्या बैलांमध्ये कुठला बैल आवडला?
जयेश पाटील सोनारपाडा.
सोन्या 50-50. बरं. तुम्ही गाडी हाकताना तुम्हाला असा डर वगैरे नाही वाटत का?
तर लगेच वाटलं.
घरच्यांना काळजी नाही लागत का तुमची? हा.
कारण आपण निर्वसने ड्रायव्हिंग करतो, त्याच्यामुळे काही डर लागत नाही विषयात.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही आता जॉकी म्हणून काम करता, तुम्ही स्वतःचा विमा वगैरे उतरवला होता का?
नाही उतरा, आता उतरायचा नेम निघलेला आहे.
आता तुम्ही इतके जुने 22 वर्षापासून ड्रायव्हर आहात, तुम्हाला शेटनी कुठला विमा नाही उतरून दिला का? मग तुमच्या घरच्यांचं भविष्य काय?
काय आता देवावर सगळं.
आणि असं देवावर हवा कसं आता तुमच्या मागं परिवार तर आहेच ना.
आता यायचं ठरलं तर कुठं यायचं ठरलं तर आपल्याला कुठं पण होणार आहे घटना. असं काही नाही बाबा, बैलगाड्यातच येईन असा विषय.
पण विमा उतरवणं महत्वाचं आहे. आतापर्यंत तुम्ही नसेल उतरवला तरी उतरवणं गरजेचं आहे.
उतरणार.
तुम्ही स्वतःचा वैयक्तिक उतरवा, नाहीतर एखाद्या आता संघटना वगैरे उतरवून जातात किंवा शेत पण एखादं उतरून देऊ शकतो.
हा.
तुम्ही जुने नामांकित ड्रायव्हर आहात. आज महाराष्ट्रामध्ये लक्ष्मण ड्रायव्हर म्हटलं तर फडके शेटचा एक नंबरचा, तसेच महाराष्ट्रामध्ये टॉपच्या गाड्या हाकणारा तुम्ही व्यक्ती. आतापर्यंत तुम्ही विमा उतरवणं गरजेचं होतं, पण आता उतरवा. बरं, शेट तुमचा एखादा नामांकित किस्सा सांगा, एखादं आठवण सांगा, एखाद्या बा ह्या घाटावर मला असं काही
मामा कुठे?
आनंद वाटला किंवा दुःख, काही अशी वेगळी घटना घडली.
कैलास वाटला इकडंच कारल्याला गाड्या झाल्या होत्या केतुऱ्याला बंदीच्या काळामध्ये. फडकी शेटचा बादल आणि आपला वजीर होता नावीचा. तर गाडी आमची तीन छकडे बाहेर गेली होती कारल्याला. तीन छकडे गाडी बाहेर जाऊन मोर दोन छकड्याला गाडी मारली.
घाट सोडून बाहेर जाऊन पुन्हा आतमध्ये येऊन गाडी मारली, सगळ्यात मोठा किस्सा म्हणायचा.
हा, पाठी तीन छकडे म्हणजे जागेवर बाहेर पडून गेली गाडी.
बरं, आता शेठ सध्या काय नाही तुम्ही व्यवसाय म्हणजे?
व्यवसाय आपला शेती करून हा बैल गाड्याचा व्यवसाय आपला. खरेदी विक्री तर हा आपले स्वतःचे बैल घेणार, समजा 50ला घेतला, कितीला एकायचा ठरवायचा आपण.
फक्त गाडी. अच्छा, बैल कुठून आणता तुम्ही खरेदी विक्री?
काही आपल्या गाडीतले घ्यायचे, काही मैदानात घ्यायचे. आपल्याला वाटला पाहिजे बैल पुढं काहीतरी करू शकतो भविष्यात, असा बैल घेऊन ठेवायचा. मग किती पैसे टाकले तरी बैल घ्यायचे स्वराज.
अच्छा, मग अशी किती बैल विकली आतापर्यंत?
40-50च्या पुढे विकलेली बा साधारण. त्याच्या आधी किती विकली हे नाही सांगू शकत.
40-50 बैलांची खरेदी विक्री. मग त्यामध्ये तुम्हाला कसं म्हणजे काय वाटतं लोकांना, काय असं सांगावं?
लोकांचा असं आहे, हा क्षेत्राचा नाद पण केला पाहिजे, नुसता नाद नाही केला पाहिजे. त्याच्यातून 2 रुपये पण आपल्या घरच्यांना भेटले पाहिजे. हा व्यवसाय नवीन पिढी घेतला पाहिजे. नुसता नाद करून काय मजा नाही.
समजा एखादी वस्तू आपण लाख रुपयाला घेतली, एखाद्या 5 लाख रुपयाला जरी मारली, ती देऊन परत 1 लाख रुपये दुसरं कोण घेतला पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुमचा नवीन पिढीला
नाद पण होईल आणि बिझनेस पण होईल. समजा जे सुशिक्षित आहे न बुवा बेरोजगार आहे त्यांच्यासाठी एक उत्तम व्यवसाय पण आहे, ते केला पाहिजे.
तुमचा नवीन पिढीला चांगला संदेश आहे. असाच सगळ्यांनी हा संदेश घेऊन.
म्हणजे माझ्या अनुभवातून मी एवढं ठरवलेलं आहे, वर्षाला आपल्याला 3 लाख रुपये उत्पन्न भेटलं पाहिजे.
जॉकीमध्ये 3 लाख रुपये.
जॉकी म्हणून नाही, बैला विकून विकून सगळा व्यवसाय करून का आपल्याला 30,000 रुपये महिना पडला पाहिजे, एवढं टार्गेट धरायचं.
अच्छा,
कोणाचं आपल्यावर दडपण नाही बुवा, आपण एखाद्या नोकर राहिलो ते कामावर आला नाही, सही केली नाही, कमून आला नाही, हिंडून फिरून 3 लाख रुपये वर्षाला.
तुमची संकल्पना खूप चांगली आहे.
पण आपलं असं होऊ राहिलं 3 लाख नाही, पण 3 लाखाच्या पटीने पैसे भेटू राहिले आपल्याला.
अच्छा, तुम्ही आत्ता सध्या किती खोंड आहे तुमच्याकडे?
आता सध्या 5 कोटी पब्लिक, हा पब्लिकला पडणार, पब्लिकचा
5 पब्लिकला पाळणार. मग तुम्ही पब्लिकमध्ये कुठलं कुठलं खोंड विकलं आता इकडं?
सगळे पब्लिकचे दिले.
कुठं कुठे दिले?
मुंबईमध्ये दिले, साताऱ्यात आता एक उदय दादा आणला त्याच्या म्हणून लाखात एक नंबर.
साताऱ्यामध्ये तेजा.
हा कराडमध्ये, मुंबईमध्ये आता या सीझनला भुंगाल दिली.
मुंबईमध्ये कुठले दिले? मुंगा, जो मुंगा आता फेमस आहे मुंबईमध्ये बिझनेससाठी, तो मुंगा.
हा हा
बरं, तो तुमच्याकडे किती वर्ष होता तो?
2 वर्ष होता.
2 वर्ष. तेजा
त्याच्या 1 वर्ष होता.
1 वर्ष होता. आता बरं, ही दोन तुम्ही विक्री केली, आता कुठला बैल खोंड आहे का आता संपला?
आत्ता 5 खोंड घेतले बैल विकल्यानंतर, पण अजून नामकरण काही केलं नाही खोंडांचं. त्यांचे गती कोणचे लावते त्या हिशोबाने नाव ठेवलं.
कोण नाही केलं. अच्छा, स्पीडचा. आजचा घाट तुम्ही मावळ केसरी घाट तुम्ही आज अटेंड केला, त्या घाटावर तुम्ही खोंड आणलाय का?
आणलेला आहे ना फायर म्हणून आणलं होतं.
बाहेर कोण का धावला का?
हा चांगला पळाला. आता ते 20 गाड्या घ्यायच्या त्याच्यात बसला का नाही त्यामुळे थांबलेलो आहे अजून.
अच्छा, खोंड तुमचा आदत आहे का? म्हणजे
आता ते आता
काय खोंडचं नाव काय?
फायर.
बाहेर
फायर म्हणजे तो लाता बिता भरपूर मारतो म्हणून ते नाव चढलं त्याला फायर.
लाथा म्हणजे मागच्या पुढच्या पायाने, म्हणजे छोट्या लक्षासारखंच झालं.
मारता हा चारी पायांनी संगत मारतो.
तुम्हाला लक्ष्मण
बाबा एकदा कोंडीकलं ते नाव परत काय आपण ठेवीत नाही, नवीन नाव ठेवायचं. लोकांचं कसं आहे समजा त्याच नावाचे परत दुसरा ठेवू
सातारा भागात तुम्ही जे आता सध्या जे म्हणजे नामांकित बैल होऊन गेले, छोटा लक्ष मोठा लक्ष, यातली कुठली गाडी मारली का तुम्ही?
त्यावेळेस आम्ही विरोधात व्हायचो, लक्ष विरोधात व्हायचो गाड्या.
अच्छा, मग तुमचा आवडीचा जॉकीमधील एखाद्या व्यक्तीचं नाव काय सांगाल?
ड्रायव्हर
विठ्ठल ड्रायव्हर. ते काय तुम्ही काय गुरु मानता का त्यांना?
बरं नाही, मैत्री आपली जुने संबंध
अच्छा, मैत्री. अच्छा, बरं. आता तुम्ही
म्हणजे सगळ्यांचे विशाल ड्रायव्हर झाला, ते झालं सोन्या ड्रायव्हर.
मावळ तालुक्यात सुद्धा तुमची बरीच म्हणजे ओळख आहे.
ओळख भरपूर आहे, पण एक मी 5 वर्ष इकडे आलो नाही खेळात, घाटा बिटात आलो, पण पहिल्यांदा इकडे आलो मावळ.
घाटावरील बरीच मंडळी तुम्हाला ओळख.
90% ओळख, कारण बैलगाड्या मी फेमस असल्यामुळं सगळे.
बरं, आता तुम्ही आता आपल्या इकडं पुणे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त म्हैसुरी जनावर दिसतात, तर तुम्ही जॉकी हा काम करता, तर तुम्हाला कुठला बैल जास्त धावताना दिसतो की जो खिल्लार जातीमध्ये का म्हैसूर?
खिल्लार बैल कसा आहे, एकदा लागला समजा कमी दिवसांनी पळायला सुरुवात होतो, पण जर पळाला तर मग शेवटपर्यंत पळतो. म्हैसूरचं कसं आहे, फास्टमध्ये पेटतो न फास्ट विजतो पण.
अच्छा, म्हणजे खिल्लारमध्ये जी पांढरी खिल्लार जाते आपल्या इकडची, म्हणजे जो पंढरपूर ते पुणे भागातली जी खिल्लार सफेद जी जाते ती जास्त धावते, जास्त काळ टिकते.
दम धरून निघतो. हा, दमानं गाडी एकदम. यांचं कसं आहे, फास्टमध्ये पळणार, फास्ट विजवाल.
धन्यवाद लक्ष्मण शेठ, तुम्ही जॉकी असून बैलांचे काही अनुभव सांगितले त्याबद्दल धन्यवाद. मावळ माती. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.